नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये मोठा धमाका होणार आहे. काव्याचे सत्य माननीसमोर आलेले आहे. काव्या माननीला हातातले आणि गळ्यातले दागिने काढून देत असते. तेवढ्यात माननी म्हणते, मंगळसूत्र काढायची एवढी घाई काव्या? लग्नाआधी बांधलेल्या प्रेमाच्या गाठी ह्या तोडाव्या लागतात काव्या. हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. तर काव्या मनातच म्हणते, सुनीता काकूने आम्हाला दोघांना कॅफेमध्ये बघितलं होतं आणि जीवाने मला प्रपोज केलेलं हे त्यांना माहिती आहे. सुनीता काकूने माझं आणि जीवाचं अफेअर होतं हे माननी काकूंना सांगून टाकलं. आता मी काय करू असं म्हणत तिला ते सगळं काही आठवायला लागतं. लग्ना अगोदर तुझं अफेअर होतं आणि लग्नानंतरही अफेअर आहे, बरोबर ना काव्या? असा प्रश्न विचारल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीन मात्र सरकलेली आहे. माननीचा प्रचंड राग काव्या कशा प्रकारे सहन करेल आणि माननीसमोर जीवा आणि काव्याबद्दलचं सत्य उघडकीस होणार का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.